नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजलेत आठ वाजलेत आणि आम्ही आलेलो आहोत देवीचं दर्शन घेण्यासाठी. नवरात्र उत्सव सुरू आहे आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी म्हणून आता आम्ही आलेलो आहोत भायखळ्याच्या दगडी चाळ इथे. गौरी आहे सोबत आणि मोरी आहे. आता आज काय पाऊस नाही, त्याच्यामुळे आज दोन देव्यांचं दर्शन घ्यायचं आहे. एक दगडी चाळीच्या देवीचं आणि त्याच्यानंतर मग सात रस्त्याच्या अश्विन नाईक यांच्या इथे जाऊन आपल्याला देवीचं दर्शन घ्यायचं आहे. आता आम्ही पोचलो आहे आणि माझा मित्र येतो आहे प्रवीण आणि त्याची फॅमिली म्हणजे बायकोला घेऊन येतो आहे आणि सचिन पण येणार आहे. सचिनची पण वाट बघतोय. आता प्रवीण आला असेल तर भेटेल आपल्याला. आता आपण पोचलो इथे. प्रवीणला जरा फोन करतो, कुठे आलाय तो बघतो जरा.
आम्हाला सर्व भाविक भक्तांना सूचना, कृपया करून दर्शन झालं असेल तर पुढे चालत राहा. आरतीला सुरुवात झाल्यानंतर आंबे माते समोरील जागेत कोणत्याही भाविकाने कृपया करून थांबायचं नाहीये. त्यामुळे दर्शन झालं असेल तर आपण सहकार्य करायचं आहे, पुढे चालत राहा.
पुढे पुढे चल. छान डेकोरेशन केलं आहे. तर यावर्षी डॅडी पण आले आहेत, त्याच्यामुळे जरा वेगळाच एक जल्लोष आहे. सुंदर. इथे इथे काढ, इथे काढ. येऊ येऊ गणेश घेऊन जातोय ना.
दगडीचा कंपाऊंडमधील रहिवाशांव्यतिरिक्त कोणत्याही भाविकाने आंबे माते समोर जागेत अथवा बाजूकडील कक्षेमध्ये थांबायचं नाहीये.
आरतीला सुरुवात होते, त्याच्यामुळे आता गर्दी झालेली आहे.
कृपया करून आपलं दर्शन झालं असेल तर चालत राहा. मोबाईल फोटो फोटो काढणाऱ्यांना विनंती आहे, दर्शनाला आलाय कृपया दर्शन करा, फोटो काढू नका, जेणेकरून आपल्यामुळे मागील भाविक खोळंबणार नाही याची दक्षता घ्या. मंडळाला सहकार्य करा.
घे ओटी.
आरतीला सुरुवात झाल्यानंतर दर्शन बंद करण्यात येईल याची भाविकांनी नोंद घ्यायची आहे.
आरतीला सुरुवात होते आणि आपण इथे आलोय. मागे गर्दी बघा.
आंबे माते समोरील जागेत कोणत्याही भाविकाने थांबायचं नाहीये.
ए दिली का ओटी? ये इकडे.
कुठे जाऊया, कुठे जाऊया?
चल जाऊ ना इथून. इथून जाऊया रिटर्न, इथून जाऊ. चल.
चला, दर्शन घेतलंय आणि आता आपण इथून निघालोय.
कृपया सहकार्य करा. चला
आणि गणेश हात दाखवतोय. हळू हळू हळू
चला, अंबे माते समोरील जागा रिकामी करा. जे भाविक अंबे मातेच्या उजव्या बाजूस उभे आहेत, कृपया करून कंपाऊंडमधील भाविक त्या ठिकाणी उभे राहतील.
हळू हळू. गणपती बाप्पा मोरया. हर हर महादेव. जय
थांबेल जरा वेळ आरतीला.
बोला आई अंबे माते की आज सुख करता दुःख हरता.
जय. चला, चला
गणपती बाप्पा सुस्वागतम. भायखळा दगडी चाळ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, अखिल भारतीय सेना राष्ट्रीय सरचिटणीस.
चला, आरती झालेली आहे आणि आता आपण निघूयात.
आता प्रवीण काका भेटलाय आणि गणेश काका भेटलाय, तर मग काय मोरियाला आता काय मोरियाला खाऊ वगैरे विचारतायत. थंडा कुठे आहे गाणे? इथे थंडा भेटत नाही.
इथे आहे ना, यांच्याकडे होता आता धंदा त्याच्या बाहेर काय.
दरवर्षी तर तू देतोस.
हा हा हे काय नेसणे त्याला बोलो कॅडबरी
काय नाही काय नाही खाणार.
मेडिकल मध्ये बघ, त्याच्याकडे असेल तर.
तर काका जबरदस्ती करतोय मोरियाला. थंडा घे, थंडा घे.
स्प्राईट आहे, स्प्राईट आहे, स्प्राईट दे दो, चालीस चालीस वाला स्प्राईट पाहिजे. वो पिएगे थोड़ा थोड़ा.
चला मंडळी, दगडी चाळच्या देवीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण इथून निघालोय अश्विन नाईक यांच्या इथे देवीचं दर्शन घ्यायला. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत आर्थर रोड नाका इथे असणाऱ्या अश्विन नाईक यांच्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर मंडळी, आत्ता आपण चाललेलो आहोत परेलच्या कामगार मैदानामध्ये असणाऱ्या देवीचं दर्शन घेण्यासाठी. आणि बघा समोर प्रवीण आहे, त्याला फॉलो करतोय आम्ही. आता चाललोय कामगार मैदान परेल, केम हॉस्पिटलच्या समोर असणारी देवी. दरवर्षी तिथे आपण देवीचं दर्शन घेण्यासाठी जातो. आणि आत्ता आपण आहोत लालबागच्या या ब्रिजखाली, भारत माता या जंक्शनला. आणि इथून आता सरळ जायचं आहे आणि मग लालबाग परेल.
चला, देवीचं लांबून दर्शन घेतलंय आणि आता आपण इथून निघालो. आता जातो आपण वरळीला. वरळी नाक्या इथे असणाऱ्या बी एम सी चाळमध्ये, तिथे देवीचं दर्शन घेऊ आणि नंतर मग आपण घरी जाऊ. चला निघूया.
चंदनाची देवी बघितलं असतं पण उशीर होईल.
येऊ ना परत, आहे ना अजून. चले चला निघालो आता. वहिनी चला, भेटत राहा, भेटत राहा.
हे सगळ्यांचं एकत्र हे करा.
चला मंडळी, आता इथून निघालोय. आता आपण जाऊया घरी. ॲक्च्युली जायचं आहे बी एम सी चाळीमध्ये, तिकडे जाऊ, देवीचं दर्शन घेऊ आणि नंतर मग घरी जाऊ. चला बाय. मंडळी, परेलला देवीचं दर्शन घेतलं आणि इकडे आलो आणि इथे आल्याच्या नंतर म्हटलं आता घरी जायला उशीर होतोय, तर आपल्या वरळी नाक्याला असणाऱ्या श्रीपतकडे आपण पावभाजी घ्यायला आलोय. हे बघा इथे उत्तम पावभाजी आणि यांच्याकडे आपण बऱ्याच वर्षापासून पावभाजी खातोय. खूप छान आहे चव. इथे पावभाजी घेतली आहे आणि समोर आपल्या डायमंड मेन्शनची देवी इथे बसली आहे. इथे कार्यक्रम आहे, तर जरा देवीचा आपण शूट घेऊन येऊ.
चला नेक्स्ट जाऊ जाऊ. आता इकडे, आता किती राहिले? चौघ ना. तिकडे थोडं तिकडे वा, थोडं तिकडे वा,
अरे कसा आहे तू? मस्त रे, भारी वाटलं मला तू भेटलास.
थोडंसं इकडे आलो, इथे इथे. हा जाऊ मागे जाऊ, थोडं तिकडे, थोडं तिकडे, तिकडे.
तुझ्या तुझ्या चॅनलला मी सपोर्ट केला. हा आपला सबस्क्रायबर आहे आणि इकडे आल्याच्या नंतर आपल्याला भेटतोच भेटतो.
हा तिकडे जाऊ. हा समोर समोर काका काकाला मॅच करावं लागेल.
भारी मस्त.
इथे थोडंसं तुम्ही तुम्ही इथे. हा ठीक आहे. आता रूल काय माहिती आहे का?
हा आहे तिकडे बघे.
बाजूला नाही द्यायचं. इथे असेल ना तर तो तिकडे जाणार. ठीक आहे. हा मग बाजूवाल्याला नाही द्यायचं. ठीक आहे. चलो परत इकडनं राऊंड चालू होणार.
डायमंड मेन्शन वरळी नाक्याला असणाऱ्या डायमंड मेन्शनची ही देवी आहे आणि या देवीचं दर्शन घेण्यासाठी आपण इकडे आलोय.
चलो वन टू थ्री म्युझिक. हा आता एकच मिनिट थांबा. हा आता आहे ना ही लाईन ही लाईन अशीच राहणार. थांबा थांबा एक मिनिट थांबा. ठीक आहे.
अंबे माते की जय.
आता फक्त बाजूला राहणार. ठीक आहे. चलो one two three start. Left किंवा राईट. हा चलो स्टार्ट. हा तिकडे थांबा, तिकडे थांबा, तिकडे थांबा. हा थांबा, तिकडे थांबा. हा चलो तुम्ही तिकडे थांबा, तुम्ही तिकडे थांबा.
ती लाईन परत दुसऱ्या बाजूला जायचं, त्या साईडला नाही जायचं.
चल, thank you
नाही, हा ते देणार येऊ सगळेच राहा. वन टू थ्री स्टार्ट. हा
माझे मित्र होते, ते- त्याला पण सांगितलं सबस्क्राईब कर. मा- ते ते ना माझ्या पप्पाचे मित्र आहे, ते केलं सबस्क्राईब.
thank you thank you very much.
भेटूया पुढच्या वर्षी.
तू भेटत राहणार मला, आपण जवळ राहतो की नाही.
का- काका माझी बहिणी.
काय नाव तुझा? ब्लॉग बघा माझे. चल बाय बाय.
चला, हा, आता फर्स्ट जोडी इकडे, सेकंड इकडे, थर्ड तिकडे. इथे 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 आई इथे, ताई इथे, इथे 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 इथे, तुम्ही तिकडे कोपऱ्यात. ठीक आहे. आता आता डिपेंड कोणावर, आता ओपन ओपन आता फर्स्ट थर्ड सेकंड तुम्ही कोणाला पण घ्या, तुमच्यावरती.
देवीचं आपण सगळ्या दर्शन करून आलो आणि म्हटलं आता वरळी नाक्याला असणाऱ्या देवीचं आपण दर्शन घेऊ डायमंडचं.
चलो वन टू थ्री स्टार्ट.
आणि देवीचं इथे दर्शन घेतलं आहे आणि आपला सबस्क्राईब इथे आपल्याला भेटला आहे. हा भेटला की खूप छान वाटतं आणि आपले व्हिडिओ पण खूप चांगले चालतात. तर आता परेलला आपण गेलो होतो, त्यानंतर आपण सात रस्त्याला गेलो होतो, त्याच्यानंतर दगडी चाळला गेलो होतो, अश्विन नाईकच्या इथे गेलो होतो. सगळ्या देवींचं दर्शन घेतलं आणि इथे आलो आहे. आणि आता डायमंड मेन्शनच्या देवीचं दर्शन झालं आहे. तर आजचा हा देवीच्या दर्शनाचा ब्लॉग केला होता, तो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आपण कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा. तर आता हा व्हिडिओ मी इथे थांबवतोय. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
चला चौघं राहिले बस. आता मगाशी जे राहिले होते ना हे चौघं आणि मगाशी जे झाले ते त्यांना इथे मला.